रेवणाळ तालुका जत इथं किरकोळ कारणावरून झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात वरवंटा घालून खून केल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. रुक्मिणी विलास खांडेकर वयवर्ष 35 असं खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. याबाबतची फिर्याद विलास बापू सरगर यांनी जत पोलिसात दिली आहे. पोलिसांनी गुन्ह्यात वाढ करून खुनाचा गुन्हा संशयित विलास भांडेकर यांच्यावरती केला आहे. पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता 7 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. विलास हा दारू प्यायल्यानंतर पत्नी रुक्मिणी यांना तुझ्या माहेरचे लोक माझ्या घरी का येतात, त्यांना घर नाही का, असं म्हणत शिवीगाळ केली. यावरून दोघांच्यात वाद झाला होता. पती विलास यानं तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिली. मंगळवारी रात्री विलासनं त्यांच्या रुक्मिणीच्या डोक्यात वरवंटा घातला. उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. संशयित विलास खांडेकर हा वारंवार दारू पिऊन येत होता. त्यानंतर त्यांच्यात वाद होत असे. मंगळवारी रुक्मिणी यांनी विलासला तुम्ही दारू का पिता एवढंच विचारलं होतं. याचा राग येऊन विलासनं मध्यरात्री पत्नी झोपेत असताना वरवंटा डोक्यात घातला. डोक्यातून प्रचंड प्रमाणात रक्तस्राव झाला. उपचारावेळी रुक्मिणीचा मृत्यू झाला.